ओम वृंदावन्य स्वाहा, ओम वृंदावन्य स्वाहा, ओम वृंदावन्य स्वाहा, ओम वृंदावन्य स्वाहा. तुलसी तुलसी एकादशी तिळा तांदळाच्या रसी मागाल दिसी माझा नमस्कार विठ्ठल रुक्माई पासी. तुलसी सी सखी सीता पार्वती तारामती मंदोदरी जनाबाई तुलसी माता नमः, लक्ष्मी माता ही नमः. तर हे सर्व मंत्र आहे तुळशीला पाणी घालताना. तुळशीला पाणी घालताना हे सर्व मंत्र म्हणतात. आणि जर नाही तुम्हाला काही म्हणता आलं तर ओम वृंदावन्य स्वाहा, ओम वृंदावन्य स्वाहा असं म्हटलं तरी चालतं. नमस्कार, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर आज आहे 3 नोव्हेंबर, सोमवार, प्रदोष आहे आज आणि आज आमच्याकडे आहे तुलसी विवाह. तर तुलसी विवाहाबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगते, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती असणार आहे. यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुलसी विवाह का करतात, कधी करतात, तुलसी विवाहाचे काय फायदे तोटे आहे. तर छान व्हिडिओ आहे, तेव्हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग, तर तुलसी विवाह हा दिवाळीनंतर येणाऱ्या पहिल्या एकादशीपासून म्हणजे कार्तिक एकादशीपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत केला जातो. तर कालच एकादशी झाली, काल रविवार होता 2 नोव्हेंबरपासून. तर आज आहे सोमवार 3, मंगळवार 4 आणि बुधवार 5 तारखेपर्यंत हा विवाह यावर्षी 2025 साली केला जाणार आहे. तर आज आमच्याकडे तुलसी विवाह आहे. तर तुलसी विवाह केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समाधान, शांती, आरोग्य लाभते. तुलसी मातेच्या आशीर्वादामुळे आपले घर सतत आनंदाने भरलेले असते, त्यामुळे तुलसी विवाह करायचा असतो. तसेच आपल्या घरात जर अविवाहित मुले मुली असतील, त्यांच्या लग्नात जर काही अडीअडचण येत असतील तर तुलसी विवाह केला, तुलसी मातेला मनोमन विनंती केली, तसेच गोपालकृष्ण म्हणजेच नारायण यांना विनंती केली की आमच्या घरातल्या अडीअडचणी दूर करा, आमच्या मुलांचे विवाह लवकर होऊ द्या, तर नक्कीच त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि त्यांचे विवाह पण लवकर जमतात. यासाठी तुलसी विवाह करतात. तर आज आमच्याकडे तुलसी विवाह आहे. तसेच तुलसी विवाह का करतात हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर प्राचीन काळी म्हणजे सत्ययुगातील गोष्ट आहे ही, ज्यावेळेस आपण म्हणतो ना सत्ययुग, कलियुग, द्वापारयुग, तर सत्ययुगातील ही गोष्ट आहे. असुर राजा होता एक, जालंधर नाव त्याचं. त्याची पत्नी वृंदा ही खूप पतिव्रता आणि धार्मिक अशी ही होती. आणि जालंधर राजा पण खूप शूर पराक्रमी होता, पण शेवटी काही झाला तरी तो बोलून चालू असुरच. आणि तो खूप पराक्रमी, खूप शक्तिशाली, खूप बलवान असल्यामुळे त्याने सर्व देवांना परास्त केले, सर्व देवांना त्यांनी पराभूत केले. आणि आता पृथ्वीवर आणि स्वर्गावर पण राक्षसांचंच राज्य होईल की काय अशी भीती देवांना वाटू लागली, कारण तो खूप बलाढ्य होता. आणि त्याच्या मागे जर आपण म्हणतो ना एखाद्या पुरुषामागे यशस्वी एखाद्या स्त्रीचा हात असतो, तसंच काही त्याच्या बाबतीत होतं. कारण तो जो पराक्रम करायचा त्याच्यामध्ये त्याची पत्नी ही वृंदा हिच्या पतिव्रता धर्मामुळे तो सतत यशस्वी व्हायचा आणि सर्व देवांना त्यांनी परास्त केले. मग देवांनाही चिंता वाटू लागली की आता देवलोकांचं सर्व भूतलाचं कसं होणार, कारण हा तर खूप पराक्रमी, खूप शूर, पण त्याचे सर्व कृत्य हे नियतीला धरून नव्हते.
तर मग देवांनी काय केलं का ठरविलं का याची जी पत्नी आहे वृंदा, हिचं पतिव्रत हे खंडित करायचं. तिचं खंडित केल्यामुळे तिचा नवरा म्हणजेच हा असुरराज जालंधर हा युद्धामध्ये पराभूत होईल. आणि ही वृंदा जी असते ती भगवान नारायणांची, भगवान विष्णूंची खूप मोठी भक्त असते. तर एकदा काय होतं, सर्व देवांना हा असुर परास्त करतो आणि भगवान शंकर त्याला युद्धासाठी आवाहन करतात. भगवान शंकराचं आणि जालंधराचं युद्ध चालू असतं. तर तो भगवान शंकराच्या प्रत्येक प्रत्येक शस्त्राला तो प्रतिउत्तर देत असतो. तर देवांना भीती वाटायला लागली की आता हा जालंधर भगवान शंकरांना पण परास्त करतो की काय. मग त्यावेळेस भगवान विष्णू यांनी काय केलं की जालंधराचं रूप घेतलं आणि भगवान विष्णू वृंदेकडे गेले जालंधराचं रूप घेऊन आणि तिचं पावित्र्य खंडित केलं. तिला वाटलं आपला पतीच आहे आणि मग नंतर तिला कळलं की हे साक्षात भगवान विष्णू आहे. भगवान विष्णूंनी त्यांचा स्वतःचं मूळ रूपात आले. तेव्हा ती खूप क्रोधायमान झाली आणि तिने लगेच भगवान विष्णूंना शाप दिला की तुम्ही काही काळासाठी माता लक्ष्मीपासून दूर व्हाल आणि तुमचं एका काळ्या रंगाच्या शिलेमध्ये तुमचं रूपांतर होईल, असा तिने भगवान विष्णूंना शाप दिला. तेव्हा भगवान विष्णू तिला म्हणाले की मी जे कृत्य केलं आहे त्याबद्दल मला क्षमा कर, परंतु तुझा पती हा धर्माला अनुसरून कृत्य करत नव्हता, तो अधर्मी वागत होता, दुराचार करत होता, त्यासाठी मला हे करावं लागलं, तरी मला तू क्षमा कर. पण तुझं खूप म्हणजे खूप तुझे उपकार आहे की तू खूप सेवा केली आणि तू सतत पवित्र राहशील. जरी मी हे केलं तरी त्याचं पाप मला लागेल, तुला कुठलंही पाप लागणार नाही. आणि ते वृंदेला आशीर्वाद देतात की तू कायमस्वरूपी तू अमर राहशील, तुझी पूजा होईल आणि तुझं नाव भविष्यकाळामध्ये म्हणजे पुढे मानव लोकामध्ये तू तुळशी ह्या नावाने तू प्रसिद्ध राहशील, तुझी लोक खूप भावनेने पूजा करतील. आणि भगवान विष्णू लगेच तात्काळ त्याच क्षणी आणि तसेच माझं शालिग्राम रूपामध्ये तुझा विवाह माझ्याशी लावून देतील आणि तू कायमस्वरूपी अमर राहशील, लोक तुला खूप भक्तिभावाने पूजनीय मानतील आणि कुठलाही प्रसाद तुझ्या पानांशिवाय पूर्ण होणार नाही, तुझे पानं मंजुळा ह्या खूप पवित्र मानल्या जातील, असा भगवान विष्णू वृंदेला आशीर्वाद देतात. आणि भगवान विष्णू लगेचच दगडाची शिळा होऊन जातात आणि ती पण लगेच आपला देहत्याग करते. जी वृंदा असते ती देहत्याग करते आणि तिच्या देहामधून एक छोटीशी ज्योत प्रगट होती आणि तिथे लगेच एक छोटंसं तुळशीचं रोपटं निर्माण होतं. तर म्हणून त्या दिवशीपासनं हा तुळशी विवाह केला जातो. तर तुळशीचं लग्न ह्या शालिग्रामबरोबरच म्हणजेच भगवान विष्णूंबरोबर लावलं जातं. तर हे तुळशीचं लग्न लावल्याने आपल्या संसारातील खरोखर अडीअडचणी दूर होतात, मुलामुलींचे लग्न होतात. तर हा तुळशी विवाह नक्की करावा. मी ज्यावेळेस फ्लॅटमध्ये राहत होते त्यावेळेस मी तुळशी विवाह करत नव्हते, पण जेव्हापासून आम्ही इकडे शिफ्ट झालो तेव्हापासून मी तुळशी विवाह नक्की करते आणि खरोखर याच्यामुळे खरंच मला तरी स्वतःला खूप छान अनुभव आलेला आहे. तरी तुम्ही पण तुळशी विवाह नक्की करत जा.
आता तुळशी विवाह आज आमच्या घरी करणार आहे. घरातील सर्व कामं वगैरे आटोपली, साफसफाई वगैरे झालेली आहे आणि आता तुळशी विवाहाची आम्ही तयारी करतोय. तो व्हिडिओ तुम्हाला उद्या येईल. तर आजचा व्हिडिओ इथे संपवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि हो, तुम्ही पण तुळशी विवाह नक्की करा. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुलसी माता की जय. आणि हो, तुळशीला मात्र रोज पाणी घालत जा. पाणी घालताना तुळशीला तुम्हाला नाही काही म्हणता आलं तर ओम वृंदावन्य स्वाहा असं 5 वेळेस म्हणून तुळशीला पाणी घातलं तरी चालेल. तुळशी मातेची खरोखर आपल्यावर खूप कृपादृष्टी होते. तर तुळशीला नित्यनेमाने पाणी घालत जा. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. Bye bye.